आणि तिच्या कराळी वरल्या वडाच्या पारंब्या आता भुईत दसत होत्या. मोकाट ढोराईले आता नदी कराळी सावली झाली होती. तो जो वड आहे तो वड आता खूप मोठा झालेला होता. त्याचंही आता जशी त्याचं ते वय झाले असावं त्या वडाचं सुद्धा. मग ते म्हणतात आता त्या वडाच्या ज्या पारंब्या आहे त्या आता जमिनीमध्ये जात नव्हत्या, म्हणजे त्या पारंब्यांची ही जी वाढ आहे ती वाढ खुंटलेली होती. आणि जी मोकाट जनावर आहे, ढोरं म्हणजे जनावर गावातली मोकाट जनावर आहे, ते आता जनावर नदीच्या काठी त्या वडाखाली जाऊन बसत होते, कारण तिथे सावली होती आणि शेजारीच नदीचं पाणी सुद्धा पिण्याकरता होतं. आणि आधी मधी म्हणजे कधी कधी गावातले रिकामे पोट्टे, गावातील रिकामी मुले ही सुद्धा ते आले म्हणजे त्या वडाखाली बसत नव्हते, तर त्यांच्या पारंब्याले लमकत होते. लमकणे म्हणजे लोंबकाळणे. मग ते गावातले जी रिकामी मुलं आहेत ती तिथे यायची, त्या सावलीखाली मात्र ती काही बसत नव्हती, पण मात्र त्या वडाच्या ज्या पारंब्या आहेत त्या पारंब्यांना मात्र ती लोंबकळायची, त्याच्यामुळे त्या वडाच्या पारंब्या सुद्धा तुटत होत्या. जमिनीत जाण्याकरता त्या खालपर्यंत काही त्या येत नव्हत्या. इथला मुद्दा आहे आता गुरुजींची उमेद खचत चालली. गुरुजींची उमेद किंवा उत्साह खचत चालली. उत्साह म्हटला तर गुरुजींचा उत्साह खचत चालला आणि उमेद म्हटलं तर गुरुजींची उमेद खचत चालली. इथे या क्रियापदामध्ये फरक पडतो आहे. शब्दानुसार आपण इथे क्रियापद वापरत असतो, वाक्यानुसार, त्या अर्थानुसार.
बोर्डिंगातल्या पोरायचे गुरुजी भल्लेच लाडाचे होते. वसतिगृह तिथं गावामध्ये ते आजही होतं. त्या वसतिगृहातील मुलांवर गुरुजी आजही मात्र ते प्रेम करत होते. त्यांच्या शब्दाले सर्वेच मान देत होते. सर्वेच म्हणजे सगळेच. आजही शाळेमध्ये त्यांचा जो शब्द आहे तो शब्द कुणीही खाली पडू देत नव्हता. त्यांच्या मताप्रमाणे वागासाठी सर्वेच धडपडत होते. त्यांच्या मताप्रमाणे वागण्यासाठी सगळ्यांचीच धडपड सुरू होती. गुरुजीही त्याले जीव लावत होते. त्यानं तर रोज रात्री गुरुजी त्याले कंदिलाच्या उजिळात घेऊन बसत होते. मग या मुलांना शिकवण्याकरता गुरुजी सुद्धा रात्री तिथे कंदील घेऊन यायचे आणि त्या कंदिलाच्या उजेडामध्ये त्यांना शिकवायचे. झाकुल्यात, झाकुल्यात म्हणजे पहाटेच. झाकुल्यात म्हणजे पहाटे. झाकुल्यात आखी काळजीनं उठत होते, म्हणजे रामप्रहरी किंवा अतिशय पहाटे लवकर ते उठत होते. अशातच गुरुजीचं पोरग बीमार पडलं आणि अशाच एका प्रसंगामध्ये, अशाच एके दिवशी गुरुजींचा मुलगा आजारी झालेला आहे. आणि पण गुरुजीले त्याच्या परस बोर्डिंगातल्या पोरायची ज्यादा काळजी, पण मात्र गुरुजीला स्वतःच्या मुलापेक्षा वसतिगृहातील जी मुलं आहेत तर त्यांचीच जास्त काळजी होती. कारण काय की ती मुलं त्यांच्या आई वडिलापासून तिकडे दूर तिथे या शाळेमधल्या त्या वसतिगृहात राहत होती. आणि त्या मुलांवर गुरुजी आई वडिलांसारखं जे प्रेम आहे ते प्रेम करत होते. ते आपले बोर्डिंगातच झोपत होते आणि त्यांचा रात्रीची जी निद्रा आहे, रात्रीचा जी विश्रांती आहे, ती विश्रांती देखील रात्रीची ते त्या बोर्डिंगमध्येच करत होते. एक दिवस आखी लक्ष्मी तापली. लक्ष्मी तपली म्हणजे मग काय आलं, मग एक दिवस गुरुजींचा जो मुलगा आहे तो घरी आजारी पडला आहे, त्याला खूप ताप आलेला आहे, तापाने तो फणफणला सुद्धा आहे. पण मात्र गुरुजी जे आहे हे गुरुजी मात्र कुठे होते, हे वसतिगृहामध्ये होते, ते काही घरी गेलेच नाही. आणि मग मात्र त्यांच्या पत्नीला त्यांचा राग आला.
आणि मग ती गुरुजींना म्हणते, अहो तुम्हाला पोराची काही काळजी आहे का नाही? तुमचं पोरग आहे ना, मग तुमच्या पोराची तुम्हाला काही काळजी आहे का नाही? तुम्हाला काही घरदार तुम्हाला काही आहे का नाही? अशा प्रकारे त्यांची पत्नी त्यांना म्हणाली. रोज त्याले इस्त्यावानी ताप राहते. विस्तू म्हणजे फणफणणारा ताप. रोज त्याचं अंग हे गरम राहते आहे, त्याच्या अंगाचे चटके बसतात. आणि तसंच असेल तर आम्हाला घरच्याले मारून टाका. तुम्हाला वसतिगृहामधल्याच कोणा पोराला तुम्हाला प्रेम करायचं असेल, तुम्हाला घरी यायचं नसेल, तुम्हाला तुमच्या पोराची काळजी नसेल तर तुम्ही आधी आम्हाला मारून टाका आणि मग बसा शाळेतच जाऊन, आणि मग कायमस्वरूपी तुम्ही शाळेतच जाऊन बसा. अशा प्रकारे गुरुजींची पत्नी एक दिवस गुरुजींचा मुलगा आजारी पडल्यानंतर त्यांच्यावर रागावलेली आहे. तिचा मुद्दा असा आहे, गुरुजींना घरापेक्षा वसतिगृहातील मुलांची जास्त काळजी. गुरुजींना घरापेक्षा वसतिगृहातील मुलांची जास्त काळजी.